हॅलो, ए करतो की फोन, थांब. आत्ता मी आवरलोय रे. हां, आत्ता आवरलोय मी, करतो थांब. हॅलो.
हॅलो.
हां नमस्कार मॅडम.
हा नमस्कार, बोला.
अहो, किती वाजता येत आहे उद्या?
उद्या वय तुम्ही कधी सांगाल तेव्हा येते की.
एक 5 वाजेपर्यंत या, 5 वाजेपर्यंत.
हा हा ठीक आहे, चालेल चालेल.
आणि बघा, संघ कोण येणार आहे काय?
संघ माझ्या, होय, माझे असिस्टंट एक असते.
बर.
हा मग येतो की आम्ही दोघी जण येतो.
मग तुम्हाला व्हॉट्सअपला पत्ता पाठवतो.
हा हा.
पण जरा समजावून घ्या काय, जरा पोरं जरा आगाव आहे जरा, काय जरा इकडे तिकडे एक एक काय म्हणते त्याला, 19-20 होणार बघा जरा, बाकी काय नाही.
अहो असू दे की, आता पोरं म्हणल्यावर तेवढं होणार की, माझ्याजवळ भली भली सरळ होत्या तो.
बर बर, तेच म्हटलं. आणि लई करू नका, गडबड गडबड करू नका. जेवढे पैसे दिलेत आम्ही तेवढं तेवढं थांबवून घेणार.
अहो होय की, बरोबर आहे की. हे बघा, मुलं कशी जरा आम्ही पण समजून घ्यायला लागतंय आणि समजून घ्यायची पण टॅक्ट असत्या.
बर बर, समजून घ्यासारखी नाही सोडा ती, इकडे तिकडे होणार काहीतरी म्हणून म्हटलं तुम्हाला.
नाही नाही, मी व्यवस्थित करतो घ्या.
बर बर, काय करलाय?
काय नाही, आता आवरलं बघा, धुणं भांडी झालं, एक सिग्नेचर दोन स्टेपा मारल्या, आता जरा जेवण करायचं.
हम्म, हम्म. बर, तेच म्हटलं, तुमचं नाव लय ऐकलं होतं दोघा ठिकाणी, मला सांगितले, म्हटलं मॅडम लय भारी डान्स करतात.
होय होय, इथं मीच फेमस आहे हो आमच्या गावात.
मग फेमस आहे, मग तेच म्हटलं. मग बघा, एखाद्या वेळेस कोण चिल्लर उधळली, एखादी नोट उधळली, काय बोललो, काय झालं, काय करू नका.
चिल्लर नोट म्हणजे असलं कसलं काय?
मग त्यात तुम्ही येणार डान्स करायला म्हटलं तर पोरं उत्साहानं एखादं गाणं वन्स मोर म्हणणार, पैसे लावणारच.
वन्स मोर म्हणजे कुठं कशाबद्दल बोलवालाय तुम्ही नेमकं?
तेच की फार्म हाऊसला मित्रांनी पार्टी ठेवल्या, डान्सला तुम्हाला बोलवायचं.
अहो असलं काय नाही हो, आम्ही गॅदरिंग मध्ये डान्स शिकवतोय बारक्या पोरासनी, काय बोलायलायसा तुम्ही?
अहो नाही, तुम्ही डान्स करताय म्हणून की स्टेजवर डान्स करताय ह्याच्यात म्हणून म्हणलं.
अहो आम्ही लहान पोरासनी शाळेत डान्स गॅदरिंगचं शिकवायला जाते हो, बारकी बारकी पोरं येतात आमच्याकडे डान्स शिकायला माझ्याकडनं.
मग असू दे, येतायसा काय, असू दे, उद्यापुरता ऍडजस्ट.
तुमच्या घरात आई आहे काय?
आमच्याकडे आहे की.
आई आहे, किती वर्षाचे?
आमच्या आईचं एक 50 असेल की, 50-55.
आणि बायकोचं वय किती आहे?
बायकोचं 37.
होय, मग त्या दोघीच नाचीव जा की.
काय का हो?
आणि मग कसं बोलायलायसा तुम्ही, मला नाचाय बोलवायलायसा होय तुम्ही 31 डिसेंबरची पार्टीला?
अहो खरं मग आमच्या आईला नाचवायचा काय संबंध आहे?
मग तुम्ही काय म्हंटल मग तुम्हाला चौकशी करून फोन करायला येत नाही? डान्सचा क्लास आहे, नाचवायचा क्लास नाही, नाचाय आम्ही.
अहो तसं नाही हो मॅडम, आम्हाला दिलाय नंबर, तुम्ही डान्स चांगलं करताय म्हणून, आम्हाला काय माहित आता.
नाही नाही, तसलं काय नाही, ते फोन ठेवा तुम्ही आणि परत फोन लावू नकोसा या मोबाईलवर.
आणि तुम्ही व्यवस्थित बोला जरा, तो आमच्या आईला नाचविता म्हणजे.
हा आम्ही व्यवस्थित बोलतो, तुम्ही पहिला विचारा जावा काय काम हाय, कुणासाठी काय कसं सांगत जावा आधी.
मग तुम्ही काय म्हणला मग भांडी घासलो आणि दोन सिग्नेचर स्टेपा मारलो आणि असं
मग मी डान्स शिकवतोय, माझं ते कर्तव्य आहे माझं रोज प्रॅक्टिस करायचं.
तुम्ही काय म्हणला मग? जरा व्यवस्थित बोल जाऊ बोलताना, कोणासंग बोलायला काय बोला.
तुम्ही पहिला व्यवस्थित विचारत जावा, चौकशी करत जावा हो.
मग आमच्या आमच्या आईला नाचाई नाचवीचा म्हणजे.
हा.
तुम्ही बोलताना कसं बोललासा?
मग होय की मग.
पार्टीला नाचायला यायचं नाही, पोरं पैसे बिशे उधळणार, मग तुम्ही आम्हाला असं म्हणल्यावर आम्ही बोलणार की मग.
मग आमच्या आई नाचूचा म्हणणार होय तुम्ही?
ठेवा हो फोन, तुम्ही लांबड लावू नकोसा.
हम्म.